एक शेतकरी होता. त्याला बरेच दिवस मूल नव्हते. पुष्कळ नवस सायास केले तेव्हा त्याच्या बायकोला मूल होण्याची लक्षणे दिसू लागली. तिला एक दिवस कवळीची भाजी खावीशी वाटली. भाजी श्रावण भाद्रपदात मिळते. त्यावेळी ती कुठेच मिळत नव्हती. ती नवऱ्याला म्हणाली, मला कवळीची भाजी आणून द्या, नाहीतर माझा जीव जाईल. नवरा रानात दूरवर फिरला. कुठेही कवळी त्याला दिसली नाही. पण एका वारुळाजवळ कवळीचे हिरवेगार झुडूप त्याला दिसले. ते पाहून त्या शेतकऱ्याला आनंद झाला. तो त्या झाडाजवळ गेला नि त्याची पाने खुडणार इतक्यात झाडाखालच्या नागाने एकदम फुसकारा टाकला. हे झाड माझं आहे, याची पानं तोडू नको. शेतकरी नाग पाहून फार घाबरला. तो म्हणाला, महाराज, माझ्या बायकोला मूल व्हायचं आहे. तिला खावीशी वाटली म्हणून मी कवळीची भाजी खुरडत होतो. भाजी मिळाली नाही तर ती जगणार नाही. असं तर मग एका अटीवर पानं तोड. काय ती अट? तुला जर मुलगी झाली तर ती 12 वर्षाची झाली की तिचं माझ्याशी या झाडाजवळ तू लग्न लावून दिलं पाहिजेस. आहे कबूल? शेतकरी म्हणाला, कबूल. मुलगी 12 वर्षाची झाली की तुम्हाला अर्पण करीन. मग सूपभर भाजी घेऊन तो शेतकरी घरी आला. बायकोला ती भाजी पाहून फारच आनंद झाला. लगेच तिने ती भाजी शिजवली आणि खाऊन टाकली. थोड्या दिवसांनी तिला मुलगी झाली. नक्षत्रासारखी सुरेख मुलगी झाली नि बाप मनात झुरू लागला, ही मुलगी अखेर नागाला द्यायची. मुलीच्या आईला आपण कवळीची भाजी कुठल्या अटीवर आणली हे त्याने मुळीच सांगितले नव्हते. मुलीच्या लग्नाला अजून पुष्कळ दिवस आहेत असा विचार करून तो आपली समजूत घाली. होता होता मुलीला 12वे वर्ष लागले. बापाला आता चैन पडेना. नागाला मुलगी द्यायची, दिलेले वचन मोडायचे, हे प्रश्न त्याला सतावू लागले. पण अखेर वचन पाळायचेच असे ठरवून तो बायकोला म्हणाला, जरा मुलीला शेजारच्या गावी बरोबर नेतो. तिला त्याने आपल्या बेताचा मुळीच सुगावा लागू दिला नाही. मुलीला उंची लुगडे नेसून तिच्या अंगावर दागदागिने घालून तो तिला घेऊन कवळीच्या झाडाजवळ आला. नाग तिथे बसलेलाच होता. शेतकरी त्याच्याशी बोलणार इतक्यात नाग तिथून अदृश्य झाला नि लगेच शेजारीच एक मोठे सरोवर होते. त्यात एक सुंदर कमळ उगवले. अगदी काठाशीच होते ते कमळ. ते कमळ पाहून मुलगी भुलली. ती बापाला म्हणाली, बाबा, मी ते कमळ आणते. ते कमळ म्हणजेच नाग आहे हे बापाने ओळखलेच होते. तेव्हा त्याने तिला अडवले नाही. मुलगी ओझे सावरून तळ्यात उतरली व कमळाकडे जाऊ लागली. ती जशी जशी पुढे जाई तसे तसे ते कमळ दूर दूर जाई. ती गुडघाभर पाण्यात गेली तेव्हा बापाला म्हणाली, बाबा, गुडघेपतोर पाणी येई, कमळ दूर दूर जाई. बाप काठावर उभा होता. त्याने उत्तर दिले, लेकी, आई कवळ खाई, बाप तुला पाठवून देई. ती पाण्यात आणखी खोल गेली. कमळ आणखी दूर सरकले. कमरेभर पाण्यात उभी राहून ती म्हणाली, बाबा, कमरेपतर पाणी येई, कमळ दूर दूर जाई. बापाने परत उत्तर दिले, लेकी, आई कवळी खाई, बाप तुला पाठवून देई. ती कमळावर इतकी मोहून गेली होती की पुढे पुढे जात राहिली. पाणी गळ्यापर्यंत आले. ती म्हणाली, बाबा, कंठापतोर पाणी येई, कमळ दूर दूर जाई. बाप म्हणाला, लेकी, आई कवळी खाई, बाप तुला पाठवून देई. अजून ती मुलगी पुढे पुढे जात होती. हनुवटीपतोर पाणी लागले. ती तळ्याच्या मध्यावर पोचली. मात्र तोच काय चमत्कार झाला. पाणी दुभंगले आणि मध्ये कोरडा रस्ता झाला. कमळ नाहीसे झाले होते. त्या रस्त्याने ती थोडी गेली तोच पायऱ्या लागल्या. त्या ती उतरू लागली. पायऱ्यांच्या पायथ्याशी एक देखणा तरुण उभा होता. तो तिला म्हणाला, ये इथं माझ्या घरी, माझी राणी हो, आपण इथं संसार करू. पण ती कबूल होईना. ती उभी होती एका भव्य राजवाड्याच्या तळाशी. तो तरुण नागच होता. मुलीनं मागं पाहिले तर सारे पाणीच पाणी होते. तो म्हणाला, तुला राहायचं असेल तर राहा, नाहीतर सुपलीभर कवळीची भाजी मला दे आणि निघून जा. मुलगी मागे वळून पाहू लागली. ज्या वाटेने ती आली होती ती वाट बंद झाली होती. कवळीची भाजी ती आणणार कुठून? नाईलाजाने पायऱ्या चढून ती वाड्यात गेली. तिथे ती पहिल्याने खूप नाखुश होती. घरकाम करायचा कंटाळा करायची. पण अशा वेळी नाग तिला टोमणा देई, कंटाळा असेल तर काम कर, काम करायचं नसेल तर सूपभर कवळी दे आणि निघून जा. असे करता करता तिला त्या घरात राहायची आणि काम करायची सवय लागली. नागाच्या बरोबर पाताळात राहायचा कंटाळा निघून गेला. लवकरच ती संसारात रमली, कारण नाग तिला फार प्रेमाने वागवीत असे. तुम्हाला ही कथा कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.